लिंगायत समाजाचा आमदार प्रणितीताई शिंदे यांना जाहीर पाठिंबा. सिद्धेश्वरच्या चिमणीच्या मतदानातून बदला घ्या, धर्मराज काडादी यांचे आवाहन. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार तथा आमदार प्रणितीताई शिंदे यांना लिंगायत समाजाने आज जाहीर पाठिंबा दिला आहे. वीरशैव लिंगायत समाजाच्या प्रमुखांची बैठक आज शुक्रवारी सिद्धेश्वर कारखान्याचे मार्गदर्शक आणि सिद्धेश्वर समितीचे विश्वस्त धर्मराज काडादी यांनी आयोजित केली होती. या बैठकीत सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक काडादी यांनी सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी विरोधकांनी पाडल्याचे उल्लेख करत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. या बैठकीत बोलताना धर्मराज काडादी म्हणाले, आमदार प्रणितीताई शिंदे यांनी चिमणी पाडल्यानंतर तात्काळ साखर कारखाना स्थळावर येऊन पाहणी केली. तसेच सर्व कामगारांना यावेळी त्यांनी आधार दिला होता. प्रणितीताईमध्ये काम करण्याची धमक आहे. आपल्या सिद्धेश्वर कारखान्याचे दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, मोहोळ अशा पाच तालुक्यांमध्ये सभासद आहेत. यावेळी मी स्वतः लक्ष घालून सर्व तालुक्यात फिरून सभासदांची एक बैठक घेणार आहे. या बैठकीत मी सभासदांना ज्यांनी आपल्याला त्रास दिला आणि कारखान्याची चिमणी पाडून हजारो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त केले अशा भाजपला धडा शिकवून आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावेत असे आवाहन करणार असल्याचे सांगितले. या बैठकीस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, बाजार समितीचे संचालक अमर पाटील, केदार उंबरजे, अशोक पाटील, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, शिवयोगी शास्त्री हिरेमठ, सिद्धराम चाकोते, शंकर पाटील, रामदास फताटे, अनिल सिंदगी, हरीश पाटील, विजयकुमार हत्तुरे, रमेश बावी, सकलेश बाबुळगावकर यांच्यासह सिद्धेश्वर साखर कारखाना, सिद्धेश्वर देवस्थान, सिद्धेश्वर शिक्षण संस्था, सिद्धेश्वर बाजार समिती पदाधिकाऱ्यांसह समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी सुरेश हसापुरे यांनी प्रास्ताविक केले.
ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी जमलो आहोत, ते आपल्या सर्वांचे नेते आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी सन्माननीय सिद्धरामजी म्हेत्रे, आत्ताच ज्यांनी मार्गदर्शन केलं ते सन्माननीय विश्वनाथजी चाकोते, माझे दुसरे सहकारी श्री अमर पाटील, या ठिकाणी दोनच दिवसापूर्वी म्हणजे कालच फोन करून अशा बैठकीचं नियोजन व्हावं अशा पद्धतीची एक गरज लक्षात घेऊन बोलवलं. त्यानिमित्तानं समाजातील विशेष करून सिद्धेश्वर परिवारातील सर्व प्रतिष्ठित व्यापारी या ठिकाणी आपण सर्वजण आलात, त्याबद्दल आपलं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतो. ज्यांनी ज्यांनी या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपली मनोगत व्यक्त केली त्यामध्ये अशोक पाटील किणी, विजयकुमार अंतुरे, आमचे शंकर पाटील, शिवयोगी शास्त्री, मल्लिकार्जुन पाटील, आमचे कुंभारीचे करजोळे करजोळे, शहाबादे असे सर्वच समाजातील प्रमुख प्रतिनिधित्व करणारे मंडळी यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी आपली मनोगत व्यक्त केली ती आपल्याला सर्वांना आपण त्याशी सहमत असाल असं मी मानतो. ज्या लोकसभा सोलापूरच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण ही बैठक बोलवलेली आहे, या बैठकीच्या निमित्तानं मी सर्वप्रथम शिंदे साहेबांना आणि काँग्रेस पक्षाला मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो की गेल्या दोन निवडणुकीमध्ये अपयश आल्यानंतरही आपण प्रणितींना या ठिकाणची उमेदवारी दिली आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा या शहराचं प्रतिनिधित्व करण्याची संधी या ठिकाणी प्रणितीताईंच्या माध्यमातून एका खऱ्या अर्थानं कार्यकर्ता आणि ज्यांना समाजाचे प्रश्न समजत आहेत, समाजाचे प्रश्न सोडवण्याचं ज्यांच्यामध्ये कर्तृत्व आहे अशा एका नेतृत्वाला प्रतिनिधित्व करण्याची या निमित्तानं आपण संधी दिली.
आता सांगितलं विश्वनाथजींनी आणि त्याच्यानी साहेबही तसं वीरशैवच आहेत, त्यामुळं वीरशैव कसले असले तरी आपल्या समाजातल्या मधून आपण सातत्यानं, मी त्यांच्या कार्याबद्दल, त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जास्त बोलणार नाही, कारण माझ्यापेक्षा आपण सर्वजण त्यांना जवळून जाणता. करमाळ्याच्या त्यांच्या पहिल्या निवडणुकीपासून आजपर्यंतचा त्यांचा राजकीय प्रवास आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे आणि जाणलेला आहे. त्यामुळे मी त्यांच्याविषयी काही बोलणार नाही. परंतु जेव्हा जेव्हा विविध अशा संस्थेच्या माध्यमातून माझ्याकडे आपण नेतृत्व दिलं आहे, त्या ठिकाणी कुठलेही प्रश्न आले, कुठल्याही अडचणी आल्या तर सातत्यानं शिंदे साहेबांकडे जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी ताबडतोब त्या कशा सोडवता येईल यासाठी प्रयत्न केलेला आहे. एकच उदाहरण सांगतो, सिद्धेश्वर देवस्थानच्या होम मैदानाचा प्रश्न झाला होता आणि त्या प्रश्नाच्या निमित्तानं तिथं रोड सोडत नाही अशा पद्धतीची एक भूमिका त्यावेळेसच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केला आणि त्याला सर्व या लोकप्रतिनिधींनी सपोर्ट केला. सगळीकडनं हा प्रश्न सुटेल अशा पद्धतीनं मी प्रयत्न करत होतो, परंतु मला कुठंच काही त्यामध्ये मार्ग दिसत नव्हता. शेवटी मी शिंदे साहेबांकडे गेलो की अशा अशा पद्धतीनं मी आम्ही बोलतोय, सगळे कोर्ट ऑर्डर आमच्या बाजूने आहेत आणि तरीही ते देत नाहीत. शिंदे साहेबांनी मला वेगवेगळे मार्ग सांगितले, परंतु त्यातूनही काही मार्ग सुटेना. शेवटी साहेब म्हणाले, मी स्वतःच मुख्यमंत्र्यांची वेळ घेतो आणि त्याबाबत आपण त्या ठिकाणी बैठक घेऊ. आणि त्यांनी पुढाकार घेतला. तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी शकतो, त्याला आशा पडते की हा एखादा माणूस काहीतरी पुढे जाऊन करेल. आणि म्हणून कोणालाही मिळालं नाही, आपल्या आधीच्या पिढीला कधी मिळालं नाही, अशा पद्धतीनं वीस वीस वर्ष या शहरामध्ये लोकप्रतिनिधीचं काम आमदार म्हणून असू देत.